सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. आचारसंहितेचा भंग करणारी कृत्य झाल्यास कडक कारवाईला सामोरं जावं लागेल असं आवाहन मलकापूरचे निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप उबाळे यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेमध्ये राजकीय पक्षांच्या कार्यकर्ता बैठकीत ते बोलत होते. मलकापूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली आहे. मलकापूर शहरात निवडणूक आयोगाची आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेचं पालन करण्याच्या नियमांची माहिती देण्यासाठी नगरपालिकेच्या सभागृहात राजकीय पक्षांची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप उबाळे यांनी मार्गदर्शन केलं. निवडणूक काळात सर्वच राजकीय पक्षांनी शहरात पोस्टर अथवा बॅनर लावताना प्रशासनासह संबंधित घरमालकांची परवानगी घ्यावी. सोशल मीडियावर कोणाच्या विरोधात पोस्ट टाकू नये, अन्यथा पोलिसात गुन्हे दाखल केले जातील. निवडणूक प्रक्रियेचं सर्व काम ऑनलाईन असून महा ई सेवा केंद्र चालकांना सूचना देण्यात आल्या आहेत. निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन उबाळे यांनी केलं. यावेळी कार्यकर्त्यांच्या प्रश्नांचं निरसन प्रदीप उबाळे यांनी केलं. बैठकीला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश लवे, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, भाजपचे राजू प्रभावळकर, ठाकरे सेनेचे विनायक कुंभार, जनसुराज्य पक्षाचे प्रकाश पाटील, दलित महासंघाचे रमेश चांदणे, राष्ट्रवादीचे अमित पाटील, बाबुराव गांधी, भाऊ हिरवे, प्रसाद हर्डीकर, सुनील सोळंकी, अमर पाटील, अनुजा जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.